नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. आजचा व्हिडिओ सुद्धा आपण कमेंटवरच घेणार आहोत. एक पहिली कमेंट अशी आहे की ताई ब्रह्मज्ञान म्हणजे काय, एका महात्म्याने प्रश्न विचारलाय. आणि दुसरी कमेंट अशी आहे की ताई तुमचं शिक्षण किती झालंय, तुम्ही छान समजावून सांगता म्हणून विचारलं. आता दासी सुरुवातीला पहिल्या कमेंटवरच बोलेल का तर महात्म्याने प्रश्न असा केलाय की ब्रह्मज्ञान म्हणजे काय. आता जे की आपल्या सत्संगी महात्म्यांना तर सगळ्यांना माहिती आहे की ब्रह्मज्ञान म्हणजे काय आहे, पण समजा जे सत्संगपासून वंचित असतील किंवा कोणतरी नवीन एखादा महात्मा हा व्हिडिओ जर बघत असेल की ज्याने सत्संगचा काही लवलेशही नसेल म्हणा, अगर ब्रह्मज्ञान घेतलं नसेल म्हणा, अशा महात्म्यांनी जर ऐकलं ब्रह्मज्ञान म्हणजे काय, तर दासी सरळ साध्या सोप्या शब्दामध्ये सांगल, ब्रह्मज्ञान म्हणजे देवाची ओळख. देव आणि त्याची ओळख, ज्ञान म्हणजे ओळख, माहिती असणं, ह्या असे बरेच समानार्थी शब्द होतात. त्यामुळे दासी सांगेल की ब्रह्मज्ञान म्हणजे देवाची ओळख, देवाची माहिती, त्या पलीकडे दुसरं काहीही नाही. त्याला तेलमीठ लावून काही रंगवून सांगण्यापेक्षा जे साधं सरळ सोपं आहे, जे आपल्यासारख्यांना कळल अशा भाषेतच दासी सांगते. का तर दासीला यापुढे जाऊन वेगळ्या भाषेमध्ये काही सांगताही येणार नाही, अगं दासी तेवढी महानही नाही. आता निरंकारी मिशनचं जर सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जर असेल तर ते म्हणजे ब्रह्मज्ञान. का तर निरंकारी मिशनमध्ये दासी अभिमानानं सांगते की फक्त आणि फक्त निरंकारी मिशनमध्येच त्या देवाची ओळख करून दिली जाते. दासी एवढंच म्हणेल की ब्रह्मज्ञान ही एक अशी अनमोल वस्तू आहे जी फक्त आणि फक्त सद्गुरूकडूनच प्राप्त होऊ शकते. का तर आपण बघतो युगानुयुगे प्रत्येक संतांना, प्रत्येक अवतारी महापुरुषांना, प्रत्येकाला ब्रह्मज्ञान हे सद्गुरू करवीच मिळालेलं आहे. आणि आपण तर या कलियुगामध्ये खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्याला हे ब्रह्मज्ञान मिळालं. असो. आणि दासीनं ब्रह्मज्ञान, पाच प्रण तीन कर्म ह्याच्यावर अगोदरच एक व्हिडिओ टाकलेला आहे, कुणाला जर काही वाटत असेल तर तो व्हिडिओही बघू शकता. आणि यापुढची कमेंट अशी होती की ताई तुमचं शिक्षण किती झालं. आता दासी तुम्हाला सांगेल की माझं शिक्षण दोन हजार मध्ये दासी दहावीला होती आणि दहावीच माझं शिक्षण. दहावीमध्ये दासीला साठ टक्के पडले होते, साठ पॉईंट वीस पर्सेंट पडले होते. म्हणजे साठ टक्के पडले की फर्स्ट क्लासमध्ये होतात. एवढा आनंद होता, एवढा आनंद होता की मी फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. मग भले एक काटावर का होईना. सांगायचा भाव एवढाच आहे की आमच्या वेळेसला ते फर्स्ट क्लासमध्ये सुद्धा भरपूर वाटायचं. आजकाल लेकरं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क घेऊन सुद्धा संतुष्ट नसतात, पण आमच्यासारख्याला चला जाऊ द्या, इंग्लिश तर आमची काठावर एकोणचाळीस टक्के मार्क इंग्लिशला.
दासीला इंग्लिश पहिल्यापासून जमत नाही, अजून सुद्धा जमत नाही. अजूनही बरेच प्रॉब्लेम दासीला इंग्लिशमुळे येत आहेत या युट्यूबवर असताना सुद्धा. त्याच्यामुळं असं जे असेल ते असेल, जे आहे ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करते. का तर गावात दहावीपर्यंत शाळा होती आमच्या गावामध्ये. मग तिथून पुढं मी आई वडिलांना एकटीच होते, मला भाऊ नाही अगर बहीण नाही, मी एकुलती एक होते. त्याच्यामुळे आई वडिलांनी मला परगावी कुठं शिकायला ठेवायचं तर द्या लांबच सोडून, पण शेजारच्या गावामध्ये सुद्धा शिकण्यासाठी मला जाऊ दिलं नाही. आणि जेव्हा मी तिसरीला होते ना त्र्याण्णव मध्ये, त्यावेळेस भूकंप झाला होता. त्यावेळेस गावातले बरेच लोक शेतात राहायला गेले होते. मग आमचे आई वडील सुद्धा आम्ही शेतात राहायला गेलो. आमच्या इकडे शेतात जायला रस्ता सुद्धा चांगला नाही, अगदी पाऊल वाटा पांदीचा रस्ता, चिखल पाणी विचारूच नका, एवढी परेशानी असायची गावात येण्यासाठी. आणि तसल्या परेशानीत, तसल्या वातावरणात, उन्हातानाचं, पावसाचं, चिखलाचं ते रोज शाळेत येणं जाणं चालूच. आम मला अजूनही आठवतंय की आमच्या इथे एक कुत्री पाळलेली होती, चंपी नाव होतं तिचं, आणि ती रोज मला शाळेत शेतातून शाळेपर्यंत सोडायला यायची. ज्यावेळेस मी वर्गात जाईल त्यावेळेस ती तिथून वापस जायची. खरंच मुक्या जनावरांचं मानावे तेवढे आभार कमी असतात बरं का. खरंच ती रोज मला सोबत गावापर्यंत यायची. शाळेत मला अक्षरशः वर्गापर्यंत सोडून परत वापस जायची ती. सांगायचा भाव एवढाच आहे की गावात शिक्षण दहावी पर्यंतच होतं. त्याच्या पुढचं शिक्षण आमच्या गावापासून शेजारी एक दहा पंधरा किलोमीटरवर गाव आहे, तिथं अकरावी बारावी कॉलेज होतं. पण आई वडिलांना मी एकटीच असल्यामुळं, म्हणजे मला भाऊही नाही आणि बहीणही नाही, मी एकटीच असल्यामुळं आई वडिलांनी मला दुसरीकडे नाही शाळेला पाठवलं. म्हणजे कुठं ठेवायचं तर लांबच राहिलं, पण शेजारच्या गावामध्ये सुद्धा नाही पाठवलं. त्याच्यामुळं आमचं काय, आम्ही फक्त दहावी पास, बस विषय इथंच संपला. आता दहावी पास झाले दोन हजार मध्ये, दोन हजार दोन मध्ये दासीचं लग्न झालं, दोन हजार चार मध्ये मुलगा झाला, दोन हजार सहा मध्ये मुलगी झाली आणि दोन हजार अकरा मध्ये ब्रह्मज्ञान मिळालं. आता ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर ज्यावेळेस शेजारी पाजारी गावामध्ये ओपन कार्यक्रम असायचे, वार्षिक कार्यक्रम असायचे, त्यावेळेस कुठून तरी लांबून दुरून महात्मे आलेले असले ना की त्यांना चहा पाण्यासाठी घरी न्यावं वाटायचं. मग घरी नेल्यानंतर आता एकदा तर असा विषय घडला की शेजारी गावामध्ये सत्संग होती, जवळच आहे गाव पाच किलोमीटरवर. मग तिथून महात्म्यांना अचानक ते महात्मे म्हणले येऊ तुमच्या घरी चहा पाण्यासाठी. काही तयार नव्हती. तिथून निघायला बारा वाजले. वाटेने चलत चलत बघितलं बेकरीची दुकानं सगळी बंद झालीत, का तर घरी दूधच नव्हतं. दूध अक्षरशः एखादा कप असेल. आता एवढे मोठे सात आठ दहा महात्मा असल्यावर चहा तेवढा एखादा कप मध्ये कसा करायचा? मनामध्ये नुसतं तीच तळमळ होती, आता चहा कसा करायचा. इथून तिथून बघितलं एकही बेकरीचं दुकान उघडं नाही. घरी गेलात, आतमध्ये महात्मा पाय ठेवतायत न ठेवतायत तोपर्यंत महात्मा म्हणतायत, मनानच म्हणतायत महात्मा की बहनजी आम्हाला ब्लॅक टी पाहिजे. दासीला असं असं गहीवरून आलं की म्हणलं सद्गुरू सगळं तुम्हाला कळतंय, पण आम्ही फक्त नुसती काळजीच करत बसतोय, आम्ही तुझ्यावर कधी सोडून देऊ.
आणि माहित आहे त्यावेळेस दासीचं घर असं होतं, अगदी चार चार पत्र्याच्या दोन रूम होत्या. महात्मे घरी आल्यानंतर म्हणाले, बरेचसे महात्मे होते, जागा पुरत नव्हती त्यांना बसण्यासाठी. महात्मे म्हणाले की जाताना आशीर्वाद मागितला की सद्गुरू तुमच्या भक्ताचं, तुमच्या सेवकाचं घर असं नसायला पाहिजे. आणि दासी अतिशयोक्ती नाही सांगणार, फक्त आणि फक्त दोन वर्षामध्येच घरही झालं सद्गुरूच्या कृपेनं. सांगायचा भाव एवढाच आहे की सद्गुरूवर जेव्हा आपण विश्वास ठेवतो आणि सद्गुरूनं सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण जीवन जगायला चालू करतो ना, त्यावेळेस सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये उणीवा ठेवत नाहीत. बघा, सुख दुःख तर जीवनामध्ये येतच राहणार आहे, का तर तो आपल्या कर्माचा भाग आहे. बाकी दोन हजार अकरा पासून त्या सत्संगचं वेड एवढं लागलं की म्हणतात ना त्या गीतामध्ये की तुझे प्रेम हे वेड लाविया जीवाला, वेड लाविया जीवाला, वेड लाविया जीवाला. अगदी तशी अवस्था होती. जिथं असल सत्संग तिथं पळायचं. आणि पहिल्याच वर्षी महाराष्ट्र समागमही केला. ज्यावेळेस बाबाजींना बघितलं त्यावेळेस खरंच डोळ्यातले अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. ज्यावेळेस रस्त्याने जात असताना बाबाजींची गाडी पुढून आली त्यावेळेसही बाबाजींची नुसती नजर जरी आपल्यावर पडली किंवा न पडली तरी सुद्धा डोळ्यातल्या धारा बंद होत नव्हत्या. म्हणजे ते क्षण न सांगण्यासारखे होते, ते सांगणं शब्दामध्ये शक्यच नाही. प्रत्येकाला आपापले अनुभव आहेत, प्रत्येकाला माहित आहे की आपण ज्यावेळेस पहिल्यांदा समागमला गेलो, सद्गुरूला बघितलं, त्यावेळेस आपल्याला काय वाटलं ते शब्दात नाही आपण सांगू शकत. बघा, दासीला जमल तसं दासीचा पूर्ण जीवन तुमच्या पुढे ठेवण्याचा थोडक्यामध्ये प्रयत्न दासीने केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक की सद्गुरूची एक अशी असीम कृपा आहे की पती म्हणून जे महात्मे दासीला मिळालेत ना, खरंच त्यांचं गुण गावं तेवढं कमी आहे हो. का तर एक नवरा म्हणून तुमच्या पुढं व्हिडिओमध्ये सांगण्यापुरतं मर्यादित नाही, तरी एक जवळचा मित्र म्हणून कुठल्याही गोष्टी मी त्यांच्यासोबत शेअर करू शकते. आणि जसं की दासीला भाऊ नाही, बहीण नाही, त्याच्यामुळं आई वडिलांची जबाबदारी सुद्धा आमच्यावरच आहे. आणि दासीच्या आई वडिलांना सुद्धा कधीच ही खंत वाटत नाही की त्यांना मुलगा नाही, त्यांना एवढं छान वाटते. म्हणजे दासी एवढी तरी गॅरंटी देऊ शकते की त्यांना कधी खंत वाटली नाही आणि इथून पुढे सुद्धा वाटणार नाही. असं दासीनं जे काय वाटतं ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. जरी काही दासीकडून चुकलं असेल तरी दासीला उदार अंतःकरणाने क्षमा असावी. पुढचा व्हिडिओ पुढच्या चार दिवसामध्ये टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबरही शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करायलाही विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला. धन्यवाद.